सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्हाला सगळ्यात जास्त जर फोन येत असतील गेल्या काही दिवसांमध्ये तर ते अनाथ आश्रमाच्या नावाखाली होतात आणि अनाथ आश्रमाच्या फोन नंबरविषयी किंवा स्थळाविषयी माहिती विचारणारे हे ते फोन कॉल्स असतात आणि या गोष्टीचा खूप मोठा आम्हाला त्रास होतो. त्याविषयीची फोन नंबर्स आणि पत्त्याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुर्तास मराठा लग्नाक्षदा हा गेल्या चार पाच वर्षापासून एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. प्ले स्टोअरला आमचं एक मराठा लग्नाक्षदा नावाचं गेल्या साडेचार वर्षापासून एक ॲप्लिकेशन काम करते आहे. त्याच्यावर काही स्थळं तुमच्यासाठी उपलब्ध आहेत मुला मुलींची. त्याच्यामध्ये आपण ते निशुल्कपणे मोफतपणे डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी आपली प्रोफाईल नोंदवू शकता, एकमेकांना रिक्वेस्ट पाठवू शकता. त्याच्यावर आम्ही काही बंधनं ही आणलेली आहेत, ती सामाजिक सुरक्षेच्या हिशोबाने आहेत. मोबाईल नंबर आम्ही त्याच्यावर कोणाची डिस्प्ले करत नाही. त्याच्यासाठी आम्ही पॉईंटची सिस्टम ठेवलेली आहे, कारण या सगळ्यात जास्त त्रास या गोष्टीचा आम्हाला होत होता. बऱ्याचदा चांगलं काम करत असतानाही अनावश्यक गोष्टींचे दगडं आपल्यावर येतात, म्हणून ही बंधनं आम्ही आणलेली आहेत. आणि सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं आपण ज्यावेळेस लग्नासाठी आपण ज्यावेळेस एखाद्या सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म धुंडाळतो तर त्यावेळेस आपण आपली सभ्यता पूर्णपणे विसरलेली असते. बऱ्याचदा आम्ही आवाहन करत असतो की लग्नाच्या हिशोबाने तुमचा बायोडाटा किंवा फोटो प्रसिद्ध करताना एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकताना बरेच जण कोणी बरमुडा पॅन्टवर टाकतं, कोणी जीन्स पॅन्टवर टाकतं, मुलं मुली असतील काळा चष्मा लावून टाकतं. बऱ्याचदा असे प्रश्न येतात ग्रामीण भागातून की नवऱ्या मुलाचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे का? ह्या गोष्टी आम्ही वारंवार तुमच्या समोर आणलेल्या आहेत, मात्र याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. पाश्चात्य संस्कृतीचं किती अंधानुकरण करायचं ह्या गोष्टी आपल्याला अजून ठरवता आलेल्या नाहीत आणि हे सगळे जे मग काही वांधे निर्माण होत आहेत तर या सगळ्या गोष्टीमुळे होत आहेत. आपण कुठेतरी रेडीमेड संस्कृती स्वीकारलेली आहे, दुसऱ्यावर डिपेंडंट बनलेलो आहोत. विवाह संस्थेचा आधार घेतल्याशिवाय आता आपले लग्न जुळेनत ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि वारंवार आम्ही सांगत असतो की लग्न अशी जुळत नसतात. लग्न ही ओळखीत, नात्यागोत्यात आणि आपल्या परिचयातच जुळत असतात. लग्नाच्या नावाने सगळ्यात जास्त फसवणुकी महाराष्ट्रामध्ये होते आहे. कुणावरही विश्वास ठेवू नका. जर तुमच्या ओळखीची जवळपासची एखादी विवाह संस्था असेल, तुमच्या नेहमीच्या परिचयातला व्यक्ती असेल विवाह संस्था चालवणारा, तर त्याच्यासोबतच तुम्ही संपर्क करा. विवाह आमच्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका. मराठा लग्न अक्षदामध्ये जे काही मोबाईल नंबर पाहण्यासाठी किंवा संपर्क करण्यासाठी जे काही आम्ही हे ठेवलेले आहेत तर त्याच्यामध्ये हा जो काही अनावश्यक गोष्टींचा त्रास होतो म्हणून त्या पॉईंट सिस्टममध्ये तुम्ही त्याच्यावर शेअरच्या बटनवर क्लिक करून मित्रांना आपल्या ते ॲपची लिंक शेअर करू शकता आणि त्या बदल्यात तुम्ही पन्नास पॉईंट मिळू शकता. खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, ते ब्लॉगच्या सेक्शनमधून तुम्ही तुमच्या मित्रांना तिथं वेगवेगळ्या विषयाचे ब्लॉग शेअर करू शकता, त्या बदल्यात तुम्ही काही पॉईंट्स मिळू शकता. तुम्हाला ते नसेल करायचं दहा वीस रुपयाचं तुम्ही त्याच्यामध्ये रिचार्ज करू शकता आणि हे केल्याच्या नंतर तुमची रिक्वेस्ट पाठवल्याच्यानंतर ती आमच्याकडे येते, दोन्ही बाजूंची पडताळणी होते. तुमचा हो नाही जे काय असेल ते रिप्लाय आम्ही व्हॉट्सअपला दोन दिवसात, चार दिवसात, आठ दिवसात, दहा दिवसात देण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याचदा दहा दहा पंधरा पंधरा दिवसाचा कालावधी जातो, वेळसुद्धा लागतो. ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. तर असो, अनाथ आश्रमाविषयी जे काही आम्हाला फोन कॉल्स येतात तर सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये जी काही फसवणूक होते आहे तर या नावाने होते आहे. फेसबुक, व्हॉट्सअपवर जे काही बायोडाटे येत असतात तर ते सगळे फसवणुकीच्या उद्देशाने असतात. त्याबाबतची तुम्ही पोलिसात तक्रार करू शकता. अनाथ आश्रमाचे पत्ते डिस्प्ले करण्याची कुठलीही परवानगी नसते, कारण सरकारचं त्याच्यावर नियंत्रण असतं. दुसरीकडे त्यांचे फोन नंबरही उपलब्ध नसतात. आपण त्या ठिकाणी डायरेक्ट जाऊन चौकशी करावी किंवा गुगलवर त्यांची जर कुठे वेबसाईट असेल तर त्यावर तुम्ही पडताळणी करावी, खातरजमा करावी. आणि अनाथ आश्रमातल्या मुली अशा कुणालाही मिळत नाहीत. तुम्ही जर या भ्रमात असाल की मी एखाद्या अनाथ मुलीचा स्वीकार करेल तर असं होत नसतं. त्यांच्यावर त्यांचा स्वतःचा बायोलॉजी असतो, त्यांच्यावर सरकारी संस्थांचं नियंत्रण असतं. समाज कल्याण विभाग असेल, महिला बालकल्याण असेल किंवा अजून कुठल्या कोर्टासारख्या संस्था असतील तर या सगळ्यांचं त्याच्यावर नियंत्रण असतं. एखादी मुलगी जर उपवर होत असेल तर तिचा पहिल्यांदा भावनिक विचार केला जातो, तिची भावनिक परवानगी घेतली जाते, सगळ्या गोष्टींची सोपस्कार पूर्व परवानगी तिच्या लग्नासाठी घेतली जाते. त्याच्यानंतर रीतसर त्यांची जी काही प्रक्रिया आहे ती राबवली जाते आणि त्या प्रक्रियेनंतर जर काही त्यांच्याकडे अर्ज येत असतील लेखी तर त्या अर्जाच्या नुसार तुमच्या नवऱ्या मुलाची पडताळणी केली पाहिजे केली जाते, गुप्तपणे चौकशी केली जाते, त्याची कमाई किती, त्याच्या गावातली प्रतिष्ठा किती, सामाजिक प्रतिष्ठा काय आहे, त्या गावातील कुटुंबातील लोक त्याला स्वीकारायला तयार आहेत की नाही, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये तपासल्या जातात. अनेक प्रक्रियेतून त्याच्यातून जावं लागतं. या गोष्टी वाटते तेवढ्या फोन कॉलवर जुळणाऱ्यासारख्या नसतात. गेट पास घ्या, सहा हजार रुपये भरा, सात हजार रुपये भरा, हे सगळे फसवणुकीचे धंदे आहेत. अशा गोष्टीवर विश्वास ठेवू नका. पटत असेल तर पहा, नसेल पटत तर सोडून द्या. हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करा असंही आम्ही म्हणणार नाही. प्ले स्टोअरला जाऊन लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा हेही तुम्हाला म्हणणार नाही, कारण आम्हाला याच्यातून कोणाला काही लुटायचं नाही, फसवायचं नाही. तुमच्या फायद्याच्या चार गोष्टी आम्ही यातून सांगत असतो. असं तुमच्या काही फीडबॅक असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये चांगल्या वाईट काहीही कळवा. बरेच लोक आम्हाला वाईट कॉमेंट्सही कळतात, त्याचं आम्हाला काही घेणदेण नाही. काल एका बहादराने लिहिलं की चांगला पैसे कमवायचा हा चांगला धंदा धरला. आम्ही पाचशे शहात्तरपैकी जवळपास साडेतीनशे व्हिडिओ लग्नाच्या हिशोबाने समुपदेशन आणि फसवणुकीपासून सावध करण्याच्या हिशोबाने बनवलेले आहेत. मात्र ती कोणी पाहत नाही, आपल्याकडे त्याच्यासाठी वेळ नाही. रिकाम्या रील्स पाहण्यासाठी वेळ आहे आणि कोणाचंही काहीतरी शीर्षक पाहायचं, इंट्रो पाहायचं आणि त्याच्यावर काहीतरी कॉमेंट ठोकून द्यायची, हे आपण धंदे सध्या स्वीकारलेले आहेत. त्याच्यामुळे गधे घोडे एकाच रांगेत बांधले जातात. तर असो, धन्यवाद. जय हिंद.